yawal police ठाण्यात गेल्या 10 ते 15 वर्षापासून बेवारस स्वरूपात विविध घटनांमध्ये पोलीस ठाण्यात जमा असलेल्या दुचाकी संबंधित वारसदारांनी व मालकांनी आवश्यक ते कागदपत्र दाखवून येत्या 8 दिवसात पोलीस स्टेशनमधून घेऊन जावे, अशा सूचना पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी काढल्या आहेत. शनिवार दिनांक 17 august रोजी दुपारी 1:30 वाजता सदर सूचना काढण्यात आल्या असून संबंधित मालकांनी 8 दिवसात आपले वाहन घेऊन न गेल्यास प्रशासकीय पातळीवर या वाहनांची विल्हेवाट लावली जाणार आहे, असे पोलिसांनी सांगितले आहे. yawal पोलीस ठाण्याच्या अंतर्गत विविध घटनांमध्ये, अपघातामध्ये, गुन्ह्यांमध्ये व बेवारस स्थितीत मिळून आलेले एकूण 25 दुचाकी वाहनं yawal पोलीस ठाण्यात आहेत. 10 ते 15 वर्षापासून हे वाहनं पोलीस ठाण्यात पडून आहेत. तेव्हा सदर वाहनांची आता विल्हेवाट लावली जाणार असून तत्पूर्वी yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, हवालदार शांताराम तळेले यांच्या वतीने नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आले आहे व सूचना देण्यात आली आहे. yawal पोलीस ठाण्यात पडलेले 25 बेवारस दुचाकी वाहन ज्या मालकांचे असतील किंवा ज्यांचे वारसदार कोणी असेल त्यांनी आपले आवश्यक ते कागदपत्र पोलीस ठाण्यात दाखवून 8 दिवसाच्या आत सदर वाहनं घेऊन जायचे आहे. 8 दिवसापर्यंत जर कोणी येथे वाहन घेण्यास आले नाही तर या वाहनांची विल्हेवाट शासकीय नियमानुसार केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी yawal पोलीस ठाण्याच्या टेलिफोन क्रमांक 02585261333 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, हवालदार शांताराम तळेले यांनी केले आहे.
जाहीर आव्हान, जाहीर सूचना. yawal तालुका पोलीस स्टेशनमध्ये 10 ते 15 वर्षापासून 25 दुचाकी बेवारस स्वरूपात पडून आहे. तरी सदर दुचाकीचे वारसदार मालकांनी दुचाकी कागदपत्रे दाखवून 8 दिवसाच्या आत घेऊन आपली गाडी घेऊन जावे, अन्यथा त्यानंतर त्याचे शासकीय नियमानुसार विल्हेवाट लावण्यात येईल.
8 दिवसाच्या आत संबंधित वाहनाचे मालक किंवा वारसदार पोलीस ठाण्यात येऊन त्यांनी वाहन घेऊन गेले नाही तर सदर वाहन बेवारस म्हणून पुढील विल्हेवाट शासकीय नियमानुसार लावली जाईल.